नमस्कार खबर जनता मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती धर्मासेक संभाजी महाराज आई राणी साहेब यांच्याबद्दल दिवसेनेदिवस महाराष्ट्रात कुठेतरी प्रसिद्धीच्या झोका देण्यासाठी काही लोक बेताल वक्तव्य करीत आहेत ज्यामुळे आमच्या चरित्र हनन इथपर्यंत हे लोक पोचलेली आहेत मला वाटतं महाराष्ट्र शासनाचं हे अपयश आहे की यामुळे या लोकांची इतकी ताकद होत आहे की ते राजा शिवछत्रपती आणि संभाजी महाराज आई जिजाऊवर बोलत आहेत महाराष्ट्राच्या या धरतीवर अख्ख्या हिं अवघ्या हिंदुस्थानात ज्या छत्रपतींनी महाराष्ट्र स्वराज्य उभारलं ज्यांनी शिस्ती जी आपल्याला हे दिलं आणि मावडे आपण निर्माण करून मुघलांवर कुठेतरी सत्ता गाबीज केली हेच मुघलांची पिलावळा त्यावेळी पण होती आणि सुद्धा आहे ही पिलावळं कुठेतरी आता वर्त यायला लागलेली आहेत मागच्या काही दशकात आमच्या राजाचा इतिहास दाबला गेला आणि तो इतिहास येत्या इतिय। दिवसात चित्रपटाच्या माध्यमातून समोर यायला लागला त्यामुळे यांना कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास समोर येतो आहे संभाजी महाराजांचा खरा इतिहास समोर येतो आहे यातून यांना वेदना व्हायला लागल्या आता या वेदना यांच्या तोंडातून त्यांच्या छत्रपती संभाजी महाराज जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे की राजा आणि संभाजी महाराजाबद्दल हे बेताल वक्तव्य दिवसाने दिवस सुरू आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही हे निवेदन पाठवलेलं आहे तातडीने अधिवेशन घेऊन छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांनी जीवसाहेबांबद्दल बोलणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणे व मोका अंतर्गत कारवाईचा अध्यादेश त्यांनी काढावा जेणेकरून यांना कुठेतरी चाप बसेल लोकशाहीच्या नावाखाली हे जे बेताल वक्तव्य आहे ते कुठेतरी थांबेल अगं शासना आता मागील दोन दिवसापासून तो गायब आहे पण तो सापडे नसा मग तुमच्यानं सापडत नसेल तर आम्हाला सांगा महाराष्ट्र सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी कधी तयार आहे मी त्याचं भर चौकात मुंडकं कापून लटकवायला तयार आहे जेणेकरून पुढचे दहा दशक छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांच्याबद्दल वक्तव्य करण्याची कोणाची ताकद होणार नाही या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज असेल संभाजी महाराज असेल आई जिजाऊ असेल यांच्याबद्दल अत्यंत अत्यंत कृतशन्य आहे आब त्यांचे आम्ही ऋणी आहोत आणि त्यांच्यावर हे असे दोन चार जे औरंगजेबाची पिलावळं आहेत ती बोलत असतील आणि आमचं शासन पाहत असेल ते शासनाच्या कुठंतरी अपयश आहे त्यामुळे आम्ही अशी मागणी केलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांनी मला एक खून माफ करावा मी भर चौकात प्रशांत कोराटकरांचं मुंडकं लटकवण्यास तयार आहे जेणेकरून याचा सभाग अन्य लोकांना मिळेल आणि छत्रपती शिवराय आणि संभाजी महाराज वक्तव्य करण्यापूर्वी ते विचार करतील अशी मागणी जगदगाकडे केलेली ही होती आजची विशेष बातमी बघत रहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद